हातकणंगलेची जागा ठाकरे गटाची होती आणि त्यांनी तो निर्णय घ्यावा अशी आमची अपेक्षा होती. राजू शेट्टी आणि उद्धव ठाकरे यांच्यात चर्चा सुरू होती, मात्र त्या चर्चेला अंतिम स्वरूप मिळालं नाही. त्यांनी त्या जागेवर उमेदवारी जाहीर केली आहे. आता आम्ही महाविकास आघाडी म्हणून पुढे जाऊ. काँग्रेस, शिवसेना, ठाकरे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाची ताकद या मतदारसंघात आहे. या मतदारसंघातील सर्व नेत्यांना एकत्र करून बैठक घेऊन पुढील रणनीती या मतदारसंघातील सर्व नेत्यांना एकत्र करून बैठक घेऊन पुढील रणनीती ठरवू. राजू शेट्टी आमच्याबरोबर यावेत ही आमची प्रामाणिक भूमिका होती. ही जागा शिवसेना ठाकरे गटाच्या वाट्याला होती. जर काँग्रेसकडे असती तर आम्ही सर्वांना विचारून त्वरित निर्णय घेतला असता. स्वाभिमानीने ठाकरे गटाचा साखरपुडा झाला, मात्र लग्न जमलं नाही. मात्र यामुळे मतविभागणीचा फटका कोणाला बसेल हे अद्याप सांगता येणार नाही. महाविकास आघाडीची या मतदारसंघात मोठी ताकद आहे, मात्र जागा लढवायची नाही म्हणून ती ताकद आजपर्यंत रस्त्यावर आली नव्हती. आता निर्णय झालाय, आता ही ताकद रस्त्यावर उतरेल. सांगलीची चर्चा वरिष्ठ पातळीवर अद्याप सुरू आहे. आता हा प्रश्न दिल्ली स्तरावरून मार्गी लागेल. एक दोन दिवसात उद्धव ठाकरे, शरद पवार आणि खरगे तिघेजण बसून मार्ग काढतील. विश्वजित कदम ही जागा काँग्रेसला मिळावी यासाठी प्रयत्न करतात. यामुळे ही जागा आपण सोडवून घेऊ शकलो नाही म्हणून ते थोडेसे नाराज आहेत. मात्र अद्याप आम्ही आशा सोडलेली नाही. कोर्टावर बोलायला संयुक्त ठरणार नाही, मात्र असा निकाल आमच्या रामटेकच्या उमेदवारालाही मिळावा अशी न्यायदेवतेकडून आमची अपेक्षा आहे. बच्चू कडू हे सत्तेत असणारे घटक आहेत, त्यामुळे अंतर्गत बातमी त्यांना माहिती असेल. त्यामुळे त्यांनी इतकं मोठं विधान केलंय. ते तीन टर्म आमदार आणि मंत्री आहेत, त्यामुळे माहिती त्यांच्याकडे तंतोतंत असेल.
शिवसेनेनं या जागेसंदर्भातला निर्णय घ्यावा अशी आमची अ, अपेक्षा साधारणपणे होती आणि शिवसेनेची आणि अ, राजू शेट्टींची चर्चा चालू होती, परंतु शेवटी ती चर्चेला अंतिम स्वरूप मिळालेलं नाही असं दिसून येते आणि काल अ, शिवसेनेनं आपल्या कोटा असल्यामुळं ती जागा जाहीर केलेली आहे. आता महाविकास आघाडी म्हणून आम्ही अ, पुढे जाऊ.
कशा पद्धतीनं सत्यजित आबा पाटील यांच्या विजयासाठी महाविकास आघाडी प्रयत्न करणार आहे? कारण तीन विद्यमान खासदार, चार माजी काम आमदार या सगळ्या भागामध्ये.
नाही, अ, मी पहिल्यांदाही सांगितलं होतं की काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेनेची ताकद त्या मतदारसंघामध्ये आहे. इचलकरंजीमध्ये आम्ही महाविकास आघाडी म्हणून प्राबल्य आहे. शिरोळमध्ये अ, उल्हास पाटील असतील, गणपतराव दादा असतील, यांची ताकद तिथं प्रामुख्यानं आहे. हातकणंगल्यामध्ये माजी दोन्ही आमदार म्हणजे अ, सुजित मिणचेकर असतील, राजीव आवळे असतील, हे आहेत. विद्यमान आमदार राजू बाबा हे महाविकास आघाडीबरोबर त्या ठिकाणी आहेत. आणि तसंच पन्हाळा शाहूवाडी असेल, वाळवा असेल, वाळव्याला स्वतः जयंत पाटील साहेब आहेत, अ, शिराळ्याला मानसिंगराव नाईक साहेब त्या ठिकाणी आहेत, अ, शाहूवाडीमध्ये स्वतःच उमेदवारांचा तो मतदारसंघ आहे. करण गायकवाड असतील, अमर पाटील असतील, ही सगळी मंडळी आहेत. आणि म्हणून आता या सगळ्या मंडळींना बरोबर घेऊन येता येणाऱ्या एक दोन तीन दिवसामध्ये सगळ्यांशी चर्चा करून, कारण उमेदवारांचा मला सकाळी फोन झालेला आहे, ते मुंबईत आहेत आता, त्यामुळे ते उद्या परवा येतील आणि मग या सगळ्या गोष्टी पुढे जातील.
ही जागा शिवसेनेची जागा जरी
राजू शेट्टी
च्या काल सुद्धा वरिष्ठ नेते बसले होते, त्यांच्यात काही चर्चा झाली. मला वाटते आता हा दिल्ली स्तरावरूनच प्रश्न मार्गी लागेल की तीन जागेचा जो काही तिढा या राज्यातला आहे तो कदाचित दिल्ली स्तरावरूनच आदरणीय पवार साहेब असतील, खरगे साहेब असतील आणि उद्धवजी ठाकरे साहेब असतील, हे तिघं सोडवतील एक दोन दिवसात आणि त्यामध्ये मार्ग निघेल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
पण विश्वजित कदम यांनी उघड नाराजी व्यक्त केली आहे. बैठकीला न जाण्याचा निर्णय घेतला. तोपर्यंत हे सगळं स्पष्टपणे सांगितलं जात नाही तोपर्यंत बैठकांना जाणार नाही असा पवित्रा त्यांनी घेतला.
नाही, विश्वजित कदम पहिल्यापासून ही जागा मिळावी यासाठी सातत्यानं प्रयत्न करतायत आणि म्हणजे अगदी सुरुवातीपासून विशाल पाटलांना जागा मिळावी, काँग्रेसला मिळावी हा प्रामाणिक प्रयत्न विश्वजित कदमांनी सातत्यानं केला आणि म्हणून ते थोडे नाराज आहेत की ही जागा आम्ही सोडवून घेऊ शकलो नाही का, अशी नाराजी थोडी स्वाभाविक आहे असणं त्यांची. परंतु अजून निर्णय आम्ही म्हणतोय तसं अजून आशा सोडलेली नाही.
हातकणंगल्यात चर्चा आता.
नाही, तशी काही चर्चा नाही, म्हणजे त्याला उगाच त्या चर्चेत अर्थ नाही कुणी. मी पहिल्यापासून म्हणत आलो की राजू शेट्टी आमच्यावर यावेत अशी आमची प्रामाणिक भूमिका होती आणि शिव परंतु शिवसेनेच्या वाट्याला, जरा काँग्रेसच्या वाट्याला असती तर आम्ही निर्णय सगळ्यांना विचारून घेऊन तो घेतला असता, परंतु वाट्याला शिवसेनेच्या असल्यामुळे राजू शेट्टींची आणि त्यांची चर्चा झाली होती. एक प्राथमिक चर्चा झाली असं आपण पेपरमध्ये आज वाचलं की संजय राऊत साहेब आणि ते भेटले, मला वाटते साखरपुडा झाला, लग्न जमलं नाही असं म्हणायला पाहिजे.
पण याच्या- याच्यामुळे मतांची विभागणी होणार आणि याचा
खरं तर या विभागणी होणार आणि याचा फटका जो आहे.
नाही नाही, फटका कोणाला बसेल हे आत्ता सांगता येणार नाही, परंतु शेवटी महाविकास आघाडीची मी म्हणलंच असं प्रचंड मोठी ताकद या मतदारसंघामध्ये, म्हणजे ती ना दखल करण्याएवढी ताकद नाही आहे.
फटका बसेल.
कारण की दोन्ही मी जे आता तुम्हाला सगळं सांगितले माहिती त्याच्यावरून तुमच्यात लक्षात येईल की महाविकास आघाडीची ताकद आहे, परंतु ती लढवायची हा दृष्टिकोन नसल्यामुळे ती ताकद रस्त्यावर आली नव्हती. आज काल निर्णय झाला लढवायची, आता ती रस्त्यावर येईल.
खरं तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये एकही जागा.